शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. रब्बी तेलबियांच्या क्षेत्रात किंचितशी घट. यंदा 71,375 हेक्टरवर पेरणी. गेल्या वर्षीच्या तुलनेत 3,000 हेक्टरने क्षेत्र कमी. 2 महिन्यात पॅक हाऊस न उभारल्यास पूर्वसंमती रद्द. अनुदानाची मर्यादा केवळ 2 लाख रुपयापर्यंतच. नव्या हळदीला प्रति क्विंटल सरासरी 15,000 रुपयाचा दर. सांगली बाजार समितीमध्ये सौदे सुरू. 1020 पोत्यांची झाली आवक. खानदेशात पपई दरात सुधारणा. प्रति किलो 1 ते 1.25 रुपया वाढ. मागणीतही झाली वाढ. हिंगोलीत तुरीला मिळतोय जबरदस्त बाजारभाव. प्रति क्विंटल 10,000च्या वर गेले आहे भाव. फळाफुलांचे प्रदर्शन पाहण्यासाठी मंत्री सत्तार युरोप दौऱ्यावर जाणार. खर्च पणन महामंडळ करणार. 2 वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही असणार समावेश. तापमानात वाढ शक्य. उत्तरेकडील थंड वाऱ्याअभावी राज्यात थंडी कमी होणार. मूळ बाजार समितीतील धानाला पावसाचा फटका. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची झाली तारांबळ. कांदा पीक वाचवण्यासाठी कसमादेत शेतकऱ्यांची धडपड. विहिरी खोदत घेतला जातोय पाण्याचा शोध. कृषीमाल विकण्यासाठी शेतकरी विपणन कंपन्यांकडे करार. सोलापूरमधील यशस्विनी शेतकरी कंपनीचा सहभाग. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काजू हंगामाला प्रारंभ. राज्यातील काजू हंगामाला सुरुवात झाली असून जिल्ह्यातील काही भागात काजू बी परिपक्व होऊ लागली आहेत. दरम्यान दोंडा मार्गावर काजू बी प्रति किलो 126 रुपयापर्यंत दर. कांदा 100 ते 1800 रुपये प्रति क्विंटल. तुपकरांची जामीन रद्द करण्याच्या हालचाली. तुरुंगात रवानगी करण्याची पोलिसांची न्यायालयाकडे मागणी. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या जिल्ह्यांच्या ठळक बातम्यांचा समावेश व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याच्या ठळक बातम्यांचा समावेश केला जाईल. धन्यवाद.